श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या Swamichifamily with Poonam लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवार अकरा गुरुवार करण्याच्या आधी गुरुवारी सर्वात प्रथम आपण दत्त महाराजांचे दर्शन घेऊन यायचे. दत्त महाराजांच्या दर्शनाला आपण एक नारळ, खडी साखर, दोन अगरबत्ती, एक पिवळं फूल घेऊन जायचं. तिथं तो नारळ ठेवायचा आणि महाराजांना म्हणायचं की जे काही मी व्रत करते ते निसंकटाने पार पाडून घ्या, असे म्हणून आपण घरी यायचे. आणि घरी आल्यानंतर आपण अशा पद्धतीने संकल्प करायचा. उजव्या हातात पाणी घ्यायचं, अक्षता घेऊन पुढील संकल्प म्हणायचा. अद्य शुभ तिथो, आपले गोत्र माहीत असेल तर गोत्राचे नाव घ्यायचे, नसेल तर कश्यप गोत्रम उत्पन्नस्य स्वतःचे नाव घ्यायचं. म्हणजे मी पूनम विजय चव्हाण मम आत्मनम श्रुतिस्मृती पुराणोक्तम फलम प्राप्त्यार्थम अस्माकं सहकुटुंबाना सहपरिवाराना सकल पापक्षय समस्त शत्रुभय निरसनपूर्वक क्षेम स्थैर्य दीर्घायुष्य आरोग्य विद्या विजय ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ गृहसौख्य मनशांती प्राप्त्यर्थम सर्वकर्म निर्विघ्नता सिद्ध्यर्थम भवम निरसनपूर्वकम अखंडित सौभाग्यम पुत्रपौत्र अभिवृद्धिम अक्षयम सुखम शिवसायुजादि कल्पोक्तम फल सिद्ध्यर्थम संकल्पितम कार्यपूर्ती पित्यर्थम मम इह जन्मानि शिवसायुजादि कल्पोक्तम फलसिद्ध्यर्थम स्वाहा नमः. असे म्हणून आपली इच्छा स्वामी महाराजांना सांगायची. जे काही आपण अकरा गुरुवार करत आहोत ते ते इच्छा म्हटल्यानंतर आपण आपल्या अकरा गुरुवारच्या मांडणीला आणि पूजेला चालू करायचं. तर चला आजचा व्हिडिओ पाहूया. खूप उत्साह, खूप आनंद वाटतो असे व्रत करताना, स्वामी महाराजांची सेवा करताना आणि पूजाविधी मांडताना. जरी उपवास असला तरी मन प्रसन्नतेने खूप इच्छा होते ही पूजा करताना. कधी धरते असं होतं तर कसं असतं, मग जर इच्छा झाली ना तर मग मी ती इच्छा टाळू शकत नाही. जसं की मला आज झालं, कालपासूनच झालं होतं की उपवास हा मला करायचाच आहे म्हणून मी आज केलेले आहे. तर बघा अशा पद्धतीने आज आपलं देवाऱ्याची पूजा झालेली आहे. व्यवस्थित मांडणी जशी ज्या ज्या जागेवर मांडायचे त्या त्या जागेवर मांडून घेतलं. सद्गुरू स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा खूप सुंदर प्रकारे ठेवलेले आहे. तर त्याच्या पुढे त्यांच्या पादुका अशा प्रकारे जर आपण ठेवलं तर खूप सुंदर. अजून इथं श्रीयंत्र आणि आपल्या इथं कासव आणि शंखाची जागा आहे, तर ते मला इथं बाहेर ठेवायचं असल्यामुळं आज मी तिथं मांडू शकले नाही, तर तुम्ही पाहू शकता. तर सर्वात प्रथम आता काय करायचं, पादुकाही सगळं ठेवून झाल्यानंतर आपण आता इथं या ठिकाणावर शंख ठेवायचा, त्याच्यानंतर घंटी घाट ठेवायचा ह्या बाजूला, बरोबर. त्यानंतर एक तांब्याचा कलश छोटा ठेवायचा आहे, तो पण ठेवायचा. आणि हा नैवेद्याचा बाउल, एक खीर असा केलेला आहे. हे पहा स्वामी महाराजांना हे इथं असे ठेवून दिलेले स्वामी महाराजांच्या पुढं ही अशी खीर. परंतु तुम्हाला मी सांगते, कारण आपण असंच ठेवतो म्हणूनच मी तुम्हाला आधी असं दाखवलेलं आहे की या ठिकाणी असं थोडंसं पाण्याचं मंडल करायचं, ह्याला मंडल म्हणतात बघा, अशा स्वरूपात. म्हणजे काय, तर स्वामींना आपण नैवेद्य दाखवताना स्वामींच्या खाली मंडल मांडायचं. ह्या पद्धतीने हे असं मंडल ठेवल्यानंतर असं आपण खीर खीरचा प्रसाद असा ठेवायचा समोर स्वामींना. आणि आपण ते मंत्र ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
ओम प्राणायन स्वाहा, ओम अपणायन स्वाहा, ओम व्यानायन स्वाहा, ओम उदानायन स्वाहा, ओम समणायन स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा, ओम मद्यपानीय समर्पयामि, स्वामी समर्थ महानैवेद्यं समर्पयामि.
अशा पद्धतीने नैवेद्य दाखवायचा. आणि आपण संपूर्ण सारामृताचं एकवीस अध्याय पठण करायचं, तारक मंत्र अकरा वेळा आणि ही माळ स्वामी समर्थ महाराजांची अकरा वेळा म्हणून अशा पद्धतीने पूजनविधी करायची. आणि हे दीप प्रज्वलित केलेलं समोर ठेवून द्यायचं. अशा पद्धतीने तुम्हाला जशी मांडता येईल तशी साधी सिंपल कशी असो स्वामी महाराजांना मान्य असते. तुम्ही जेवढी मनापासून सेवा कराल तेवढी स्वामी महाराजांना मान्य असते. हे अशा पद्धतीनं मी सकाळी उठल्यानंतर दत्त महाराजांच्या केंद्रात जाऊन मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आली, नारळ वाहून माझं दत्त महाराजांना सांगितलं निर्विघ्नपणे माझं जे काही उपवास असेल ते पूर्ण करा, हे सांगितल्यानंतरच मी वाचन चालू होईल. एका जागेवर बसले की मी माझे जोपर्यंत वाचन होत नाही तोपर्यंत मी उठत नाही. फक्त ज्या काही नियमावली असतात त्या पूजेच्या अशा स्वरूपात आपण मांडून ठेवायच्या. हे स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवारच्या व्रताची पूजा विधी आहे. जर तुम्हाला आवडले असेल तर मला निश्चित कमेंटद्वारे सांगा की ताई खूप छान झाली.
आता ज्या वेळेस सारामृतचं पठण करायचं त्यावेळेस ही फुले मांडून सजावट करायची. म्हणजे काय, आपण सकाळी जर मांडली असली तर संध्याकाळी जर वाचनाला बसलं असेल तर त्यानंतर ही फुले वाहू शकतोय. म्हणजे आपण ज्या ज्या फुलं आणून ठेवायची. जर सकाळी तुम्ही जर वाचणार असेल तर काही हरकत नाही, सकाळी तुम्ही फुलं वाहून ठेवली तरी चालतंय, पण आपल्या वेळानुसार असतं, जसं आपल्याला वेळ मिळतो तसं आपण करायचं. दिवसभरात कधीही आपण पूजा वाचू शकतोय, सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत फक्त वाचायला आपल्याला परवानगी नाही. दत्त महाराज भिक्षा घ्यायला बाहेर जातात, त्यामुळे या सेवा आपण करू शकत नाही. ही वेळ टाळून आपण कोणत्याही वेळेला या पूजाविधी करू शकतोय. तसं तुम्हाला जसं सोयीस्कर होईल तसं मी संध्याकाळी माझं वाचन करणार आहे, पण तुम्हाला दाखवायचं त्यामुळे मी सकाळी अगोदर सर्वात दाखवलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या गुरुवारी सकाळी दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि संकल्प करायचा. त्यानंतर तुम्ही कोणत्याही वेळात मिळेल असेल पूजा मांडून तुम्ही विधी बाकीच्या करू शकता. मनोभावे जो कोणी हे व्रत करेल ह्या व्रताचे फळ मिळतं. असा एकही सेवेकरी झालेला नाही की त्याने अकरा गुरुवारचे व्रत मनापासून केले आणि स्वामी महाराज त्यांना पावलेले नाहीत किंवा स्वामी महाराजांनी प्रचिती दिलेली नाही किंवा स्वामी महाराजांना अन-, स्वामी महाराजांनी अनुभव दिलेला नाही, असा एकही सेवेकरी झालेला नाही. त्यामुळे सर सर्वांनीही हे मनोभावे व्रत करा. व्रताचे फळ निश्चितच मिळते, फलश्रुतीही मिळते. आपण फक्त महाराजांचा विश्वास ठेवून जे काही आहे ते मनोभावे केलं पाहिजे. करताना कोणाला वाईट साईड बोलू नये, मनात वाईट साईड विचार आणू नये, मनात कोणतेही वाईट धर्म करू नये. आपण जे काही कृत्य करतो हे चांगल्या भावनेने करून जर सफल केले तर निश्चितच महाराज आपल्या सदैव पाठीशी राहतील आणि आपण केलेली सेवा महाराजांना मान्यही असेल. तर कोणतीही सेवा करा तुम्ही, अकरा गुरुवारचे व्रत करा, सारामृताचे जर parayan नुसते एकवीस करायचं असेल तर ते करा, अकरा वेळा तारक तारक मंत्राच्या अकरा parayan असतं तुम्हाला माहित आहे का, तेही करू शकताय. जे काही आपण अडकलेलो असतो कोणत्या ना कोणत्या सेवेतून आपण बाहेर निसटण्याचा मार्ग असतोय, स्वामी महाराज आपल्याला बाहेर काढत असतात, परंतु आपण विश्वास ठेवून ज्या काही गोष्टी असतात त्या केल्या गेल्या पाहिजेत. त्या जर मनापासून करत राहिलो तर महाराजांना आपली इच्छा पूर्ण करावीच लागते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर माझे हे आजची पूजा विधी आवडली असेल तर निश्चित एक कमेंट करा. श्री स्वामी.